नमस्तुभ्यं. माझे नाव शिवा भाऊ पाटिल. इथं आम्ही शेवट आज कथेचा चौथा दिवस आहे, परंतु एक दिवस पूर्वीपासून भंडारा चालू केला होता, म्हणून आज हा पाचवा दिवस आहे. रोजचे लाखो शिवभक्त इथं भोजन प्रसाद घेत आहे आणि कुठल्याही गोष्टीची इथं अडचण नाही. सेवेचं फार सुंदर वातावरण, शिवभक्तीचं वातावरण या खरवासा गावात निर्माण झालेले आहे. 3500 स्वयंसेवक फक्त या भोजनशाळेत रात्रंदिवस सेवा देत आहे. सकाळी 5पासून दुपारी 1पर्यंत आणि संध्याकाळी 4पासून तर रात्री 11 वाजेपर्यंत 3500 स्वयंसेवक, माता, बंधू, भगिनी आपल्या भोजनशाळेत एकदम स्वतःचं घर आहे या मानाने इथं सेवा देत आहे. साईलीला ग्रुपकडून आयोजित हा कार्यक्रम फार दिव्यमय, भक्तिमय वातावरणात इथं चालू आहे. सुनीलभाई पाटील, सम्राटभाऊ पाटील यांनी आयोजित केलेली शिवकथा पूर्ण भारतात आजपर्यंत एवढी भाविक भक्तांची जी गर्दी जमली, महाराजींनी आज खूप त्यांच्या मुखारविंदातून सांगितले की एवढी गर्दी आजपर्यंत माझ्या कुठल्याही कथेला जमलेली नव्हती. आणि एवढं पवित्र वातावरण, सगळ्याच वस्तू आता इथं आंघोळीची सुविधापासून, मी पण दोन ते तीन कथा केलेल्या आहेत महाराजींच्या, पण कुठेही आंघोळीची व्यवस्था न होती. आज या ठिकाणी आंघोळीची पण व्यवस्था आहे. फ्रीमध्ये चहा, नाश्ता. बाहेरून आज बरेच भक्त आले, त्यांनी कोणी चहा, कोणी नाश्ता, कोणी खमण, कोणी केळे, फ्रूट, हे सगळ्या वस्तू इथं वाटल्या. इथं ब्लड कॅम्प पण चालू होता. लगभग त्यांचा पण त्यांनी छान असा सुंदर आकडा काढला. मला तर ती जानकारी नाही, पण 6 दिवस, 7 दिवस, असं काही बराच दिवस त्यांनी इथं तो उपक्रम पण त्यांचा राबवला आहे. रात्री सुरक्षेसाठी रात्रंदिवस स्वयंसेवकांची सुरक्षा टीम तयार आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, पॉवर, म्हणजे ही कथा अशी आहे का कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही. सर्वच लोक आपल्या आपल्या परीने फार मेहनत करत आहे. मला तर मी जेवढ्या कथा बघितल्या महाराजींच्या, मला नाही वाटलं का या कथेसारख्या सुखसुविधा इतर कुठल्या कथेत मिळाल्या असतील. पण तरीसुद्धा आणि सर्वच सुरतला भारताच्या मिनी भारत म्हणतात. इथं प्रत्येक राज्याचे लोक आहेत आणि या कथा पंडालमध्ये गेल्या 3 दिवसापासून सर्वच राज्यातील भाविक भक्त फार मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने इथं उपस्थित झाले आहेत. कथा आणि भोजन प्रसादाचा ते लाभ घेत आहे. कुठल्याही गोष्टीची काही कमतरता नाही. परमेश्वर देवाधिदेव महादेव सर्वांचे कल्याण करो. आम्ही सर्व समितींचे आभारसुद्धा मागतो. सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून खूप खूप हार्दिक आभार. भगवान परमेश्वर महादेव त्यांना उदंड आयुष्य देवो. हर हर।